जर आपल्या पीसीवर मोठ्या प्रमाणात Ram use होतोय, म्हणजेच ऐंशी ते नव्वद पर्सेंट यूज होतोय, तर या कारणामुळे तुमचा पीसी फार स्लो चालतोय, कधी कधी तर हँग पण होतोय. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, म्हणून शेवटपर्यंत प्रत्येक स्टेप लक्षपूर्वक पहा, ऐका, कारण या व्हिडिओमध्ये या प्रॉब्लेमचे सोल्युशन तुम्हाला मिळेल. तुमचा पीसी ज्यादा Ram वापरतोय आणि बॅकग्राऊंडला जास्त रॅमचा वापर होतोय, तर त्यासाठी हा प्रॉब्लेम कसा fix करायचा हेच आपण पाहणार आहोत आणि आपला प्रॉब्लेम हंड्रेड पर्सेंट fix होईल. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. तुम्ही पाहतात चला शिकूया हे माझे चॅनल. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. पीसी जास्त Ram use करत असेल तर त्याची अनेक कारणे असू शकतात. त्यासाठी या व्हिडिओमध्ये सांगितलेली सर्व सेटिंग्ज अप्लाय करा. सर्वात अगोदर तुमच्या पीसीवर window plus R key press करा, म्हणजे विंडो आणि आर की असा डायलॉग बॉक्स येईल. पहा, असा डायलॉग बॉक्स येईल. याच्या व्यतिरिक्त अजून एक पद्धत आहे. इथे स्टार्ट बटनवर राईट क्लिक करा आणि इथे शेवटी रन म्हणून येईल, त्यावर क्लिक करा. त्याने पण अशीच विंडो तुमची ओपन होईल पहा. आणि आता इथे services dot M S C, पुन्हा सांगतोय services dot M S C असं टाईप करा आणि ओकेवर क्लिक करा. ही विंडो ओपन झालेली आहे. सर्व्हिसेस लोकल असं इथे नाव दिले पहा. तर ही विंडो ओपन झालेली आहे. यात तुम्हाला शोधायचे बॅकग्राऊंड इंटेलिजंट ट्रान्सफर सर्व्हिसेस. हे बॅकग्राऊंड इंटेलिजन्स ट्रान्सफर सर्व्हिसेस आहे पहा. यावर क्लिक करा, राईट क्लिक करा बरं का, आणि प्रॉपर्टीमध्ये जा. इथे प्रॉपर्टीमध्ये आल्यावर हा जो डायलॉग बॉक्स दिसतोय, इथे स्टार्ट स्टार्टअप टाईप असं दिसते पहा. ह्या स्टार्टअप टाईपमध्ये मॅन्युअल असं दिसतंय पहा. तर इथे ड्रॉपडाऊनवर क्लिक करा आणि तिथे डिसेबल करा, हे डिसेबल करा आणि ओकेवर क्लिक करा. हे एक काम संपलेलं आहे. यानंतर स्क्रोल डाऊन करा. यानंतर इथेच अजून एक ऑप्शन शोधा, विंडोज सर्च. हे इथे विंडोज सर्च आहे. याच्यावर पुन्हा राईट क्लिक करा आणि प्रॉपर्टीवर जा. इथे आल्यानंतर पुन्हा स्टार्ट टाईपमध्ये जे ॲटोमॅटिक असेल तिथे डिसेबल करा. हे डिसेबल केलं, अप्लाय करा, ओके करा आणि यातून ह्या विंडोमधून बाहेर पडा. परत एकदा रनवर क्लिक करायचे. त्यासाठी राईट क्लिक स्टार्ट बटनावर रन आणि इथे आता आपल्याला आर ई जी एडिट असं टाईप करायचं. आर ई जी एडिट टाईप केल्यानंतर ओके करा. आणि आलेल्या ह्या रजिस्ट्री एडिटर विंडोमध्ये आपल्याला तीन नंबरचा ऑप्शन म्हणजे H K U I local machine यावर क्लिक करून ओपन करायचंय. इथे सिस्टीममध्ये जायचंय. सिस्टीमवर क्लिक नंतर करंट कंट्रोल सेट हे शोधायचे. करंट कंट्रोल सेट त्याच्यावर क्लिक करा. नंतर आलेल्या कंट्रोलवर क्लिक करा. त्यानंतर स्क्रोल डाऊन करून इथे सेशन मॅनेजर याच्यावर क्लिक करा. हे सेशन मॅनेजर याच्यावर क्लिक करायचे. इथे तुम्हाला मेमरी मॅनेजमेंट शोधायचे. हे मेमरी मॅनेजमेंट, ह्या मेमरी मॅनेजमेंटवर मात्र तुम्हाला डबल क्लिक करायचे. मेमरी मॅनेजमेंटचे डिटेल्स इथे दिसते पहा. आणि इथे एक फाईल तुम्हाला शोधायची. हे clear page file at shutdown ह्या फाईलवर डबल क्लिक करा. डबल क्लिक केल्यानंतर हे पॉपअप विंडो ओपन झाली आणि ह्या विंडोमध्ये व्हॅल्यू डाटा जे आहे हे इथे झिरो असेल पहा, ते बदलून एक करा. इथे एक केलं आणि ओके करा. आता ह्या रजिस्ट्री विंडोमधून बाहेर पडा, क्लोज करा. आता तुम्हाला इथे स्टार्टअप प्रोग्राममध्ये काही प्रोग्राम तुम्हाला डिसेबल करायचे आहेत, काही ॲप्स डिसेबल करायचे आहेत. त्यासाठी इथे टास्क बारवर राईट क्लिक करा, टास्क मॅनेजरवर क्लिक करा आणि आता ज्या ओपन झालेल्या विंडोमध्ये हे स्टार्टअप आहे त्याच्यावर क्लिक करा. कारण याच्यात अनेक प्रोग्राम असतील जे स्टार्टअप होताना ऑटोमॅटिक स्टार्ट होतात आणि रॅमचा वापर करतात. तर असे इथे पहा माझ्याकडे स्टार्टअपमध्ये काही प्रोग्राम आहेत, तर त्यातले सगळेच स्टार्टअपमध्ये ठेवायची गरज नाही आणि म्हणून त्यातील आता मी काही काढून टाकणार आहे. हे सी क्लीनर याच्यावर राईट क्लिक करा आणि डिसेबलवर क्लिक करा. हे डिसेबल झालं. मॅकफीज त्याच्यावर राईट क्लिक करून डिसेबल केलं. मायक्रोसॉफ्ट कॉर्पोरेशन हे काय आहे, send to one book one note, send to one note हे पण डिसेबल करूया. स्कायपी हे पण डिसेबल करूया. तर असे काही प्रोग्राम आपल्याला डिसेबल करावे लागतील आणि जेणेकरून आपला स्टार्टअप क्विक होईल, कारण स्टार्टअप होत असताना रॅमचा वापर होत असतो तिथे आणि अशा प्रकारे आपण इथे रॅमचा वापर कमी करू शकतो.
जे प्रोग्राम स्टार्टअपमध्ये नाही ठेवले तरी चालू शकतात असे बरेचसे प्रोग्राम आपल्याला डिसेबल करता येतात. आता यातून बाहेर पडूया आपण, एक्झिट. आता आपण काही प्रोग्राम स्टार्टअपमधून काढून टाकले असं असलं तरी काही प्रोग्राम असे असतात की ते बॅकग्राऊंडला रन होत असतात व रॅमचा यूज करत असतात, तर ते पण डिसेबल करायला पाहिजेत. त्यासाठी स्टार्ट बटनाच्या शेजारी असलेल्या सर्च बॉक्सवर क्लिक करा आणि इथे टाईप करा सिस्टीम कन्फिग्युरेशन. सिस्टीम टाईप केल्यानंतर इथे लगेच आलं सिस्टीम इन्फॉर्मेशन आलं आणि सिस्टीम कन्फिग्युरेशन. तर आपल्याला सिस्टीम कन्फिग्युरेशन पाहिजे, त्यावर क्लिक करून ओपन करा. इथे सर्व्हिसेसमध्ये जायचं आहे आपल्याला. हे सर्व्हिसेसवर क्लिक केलं आणि त्यानंतर इथे खाली डाव्या कोपऱ्यात छोटीशी विंडो दिसते, तिथे लिहिलेलं आहे हाईड ऑल मायक्रोसॉफ्ट सर्व्हिसेस. त्यावर टिक करा. त्यावर टिक केल्यानंतर मायक्रोसॉफ्ट सर्व्हिसेस सगळ्या हाईड झालेल्या आहेत आणि इथे आपल्याला इन्स्टॉल केलेले काही सॉफ्टवेअर्स दिसतील. यातील जे सॉफ्टवेअर बॅकग्राऊंडला रन करू इच्छित नाहीत ते अनटिक करा. तर इथे माझ्याकडे पहा, बहुतेक सॉफ्टवेअर्स मी स्टॉप केलेले आहेत इथे, आणि इथे ॲडोबी ॲक्रोबॅट अपडेट सर्व्हिसेस हे आहे, हे रन होते बॅकग्राऊंडला. हे पण आपण स्टॉप करू शकतो. त्यासाठी इथे अनटिक करा आणि अप्लाय आणि ओके करा. इथे तुम्हाला रिस्टार्ट करायला सांगेल, ते रिस्टार्ट करा. आता पुढची स्टेप पाहणार आहोत आपण. आतापर्यंत इम्पॉर्टंट असलेले सेटिंग्स केलेले आहेत. आता पीसीचा रॅम इन्क्रीज करायचा आहे. इथे तुमची ॲक्च्युअल रॅम आहे ना, ती आपण वाढवू शकत नाही, परंतु व्हर्च्युअल रॅम मात्र इन्क्रीज करू शकतो. या व्हर्च्युअल रॅमचे अनेक फायदे आहेत. जेव्हा आपली main RAM hundred percent use होते तेव्हा तुमच्याकडे व्हर्च्युअल रॅम असेल तर तुमचा पीसी हँग होणार नाही. चला तर पाहूया कसे करायचे ते. आता आपल्याला धिस पीसीवर जायचे. तर धिस पीसीवर जाण्यासाठी जर this PC तुमच्या स्टार्ट बटनात स्टार्ट प्रोग्राममध्ये पिन केलेला असेल तर तुम्ही असं स्टार्ट ओपन करून तिथून ते this PC पाहू शकता आणि त्याच्यावर राईट क्लिक करू शकता. दुसरा मुद्दा, इथे this PC तुमच्या डेस्कटॉपवर असेल तर त्याच्यावर राईट क्लिक करू शकता. आणि तिसरा मुद्दा, this PC तुम्हाला फाईल एक्सप्लोररमध्ये मिळेल. फाईल एक्सप्लोरर ओपन झालं आणि त्याच्यात इथे this PC आहे पहा. आता जर विंडोज सेवन एट पर्यंतचे व्हर्शन कोणी वापरत असेल तर त्यांच्याकडे this PC ऐवजी माय कॉम्प्युटर असं दिसेल.
तर this P C किंवा माय कॉम्प्युटर शोधा, त्या आयकॉनवर राईट क्लिक करा. हे राईट क्लिक करा असं आणि प्रॉपर्टीवर जा. हे प्रॉपर्टीवर आलो. आता इथे प्रॉपर्टीवर आल्यानंतर आपल्याला डिव्हाइस स्पेसिफिकेशन असं दिसतंय आणि त्यामध्ये तुम्हाला इन्स्टॉल्ड रॅम दिसतंय. तर माझ्याकडे हे पहा eight G B RAM install केलेला आहे. तर हे रॅम पाहून झालं आपल्या पी सीवर किती आहे तो आपल्याला कन्फर्म झाला. आता आता इथे आपल्याला ॲडव्हान्स सिस्टीमवर जायचं आहे. तर इकडे हे पहा ॲडव्हान्स सिस्टीम सेटिंग असं दिसतंय, त्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिस्टीम प्रॉपर्टी म्हणून हा हे एक विंडो मिळेल तुम्हाला आणि ह्या विंडोमध्ये ॲडव्हान्स सिलेक्ट करा आणि ॲडव्हान्स सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला परफॉर्मन्स यामध्ये सेटिंग्ज जे आहेत त्याच्यावर क्लिक करायचं. हे क्लिक केलं. आता आपल्याला इथे व्हिज्युअल इफेक्ट असं दिसतंय आणि त्या व्हिज्युअल इफेक्टमध्ये आपण पाहणार आहोत ॲडजस्ट फॉर बेस्ट परफॉर्मन्स, त्यावर क्लिक करायचं. आता आपलं क्लिक असेल let window choose what what's best, त्याऐवजी आपण ॲडजस्ट फॉर बेस्ट परफॉर्मन्सवर क्लिक करूया. असं केल्याने इथल्या ज्या बॉक्सवर टिक होती असे सगळे बॉक्स आता ब्लँक झाले, टिक काढून टाकली गेलेली. आणि आता आपल्याला इथे ऑप्शन आहे आपल्याला कुठले कुठले प्रोग्राम ठेवायचे. तर इथे मी फक्त पाच प्रोग्राम ठेवणार आहे. पहिला आहे animation in the task bar, animation in the task bar, त्याच्यावर टिक करा. दुसरा आहे save task bar thumbnail preview, save task bar thumbnail preview, याच्यावर क्लिक केलं. तिसरा आहे show thumbnail instead of icon, show thumbnail instead of icon, याच्यावर क्लिक केलं. चौथा आहे show Windows content while dragging, show Windows content while dragging, याच्यावर क्लिक केलं. आणि शेवटचं पाचवं smooth edge screen font, smooth edge screen font, हे एवढे आपण सिलेक्ट केले आणि आता अप्लाय करून ओके करा. त्यातून बाहेर पडलो. आपण अजूनही ॲडव्हान्स्ड आणि परफॉर्मन्स याच्यामध्येच आहोत. आता परत परफॉर्मन्समधील सेटिंग्जवर क्लिक करा, याच्यावर क्लिक केलं. आता परत जो नवीन बॉक्स आलाय त्याच्यामध्ये परत ॲडव्हान्सवर क्लिक करायचं. ह्या ॲडव्हान्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली शेवटी दिसतंय पहा इथे व्हर्च्युअल मेमरी. ह्या व्हर्च्युअल मेमरीमध्ये चेंजवर क्लिक करा. चेंजवर क्लिक केलं. आता आपल्याला इथे व्हर्च्युअल मेमरी सेट करायची, म्हणून हे जे automatically manage paying file size for all drive त्याच्यावर टीक आहे ती काढून टाका आणि खाली या कस्टम साईज असं दिसतंय पहा, याच्यावर टिक करा. हे कस्टम साईजवर टिक केल्यानंतर आपल्याला इथे दोन ब्लँक बॉक्स दिसायला लागलेले आहेत आणि इथे आपल्याला व्हर्च्युअल मेमरी मांडायची आहे. तर इथे दोन प्रकारे दिलेली आहे ती साईज, इनिशियल साईज आणि ती एम बीमध्ये दिलेली आहे. एम बीमध्ये द्यायची आपल्याला. आपल्या सिस्टीममध्ये आपण जे पाहिलं की तिथे जी बीमध्ये ती साईज होती रॅमची, पण इथे आपल्याला एम बीमध्ये द्यायची. इनिशियल साईज म्हणजे मिनिमम थोडक्यात, आणि मॅक्झिमम साईज असे दोन साईज द्यायचे आहेत. इथे साईज देताना आपला जो रॅम असेल त्याच्या दीड times, one point five times minimum size देऊ शकतो आपण, आणि मॅक्झिमम साईज ही त्याच्यात थ्री टाइम्स देऊ शकतो, आपल्या रॅमच्या थ्री टाइम्स देऊ शकतो. माझा आठ जी बी आहे, त्याचा एम बीमध्ये होतं आठ हजार एकशे ब्याण्णव. आपण असं गृहीत धरूया की आठ हजार हा माझा रॅम आहे, तर तो दीडपट म्हटले तर इथे बारा हजार करावं लागेल मला, बारा हजार झालं. आणि मॅक्झिमम आहे ते थ्री टाइम्स आहे, माझ्या आठ हजाराच्या थ्री टाइम्स म्हणजे चोवीस हजार, चोवीस हजार असेल. ह्या बॉक्समध्ये फिगर्स टाकून झाल्यानंतर ओकेवर क्लिक करा. इथे रिस्टार्ट करायला सांगते तर ते रिस्टार्ट करून घ्या तुम्ही, आणि रिस्टार्ट नंतर तुमची व्हर्च्युअल मेमरी ही इन्क्रीज झालेली दिसेल तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्ही रॅम साईज वाढवू शकता आणि त्यासाठी इतर काही सेटिंग्ज, तुमचा कॉम्प्युटर जास्त रॅम वापरू नये आणि हँग होऊ नये म्हणून इतर काही सेटिंग पाहिले आपण, तसेच रॅम व्हर्च्युअल रॅम आपण सेट केला. अशा प्रकारे तुम्ही फिजिकल जो रॅम आहे त्यापेक्षा जास्तच्या रॅम वापरू शकता. आजचा व्हिडिओ इथे संपला. पुन्हा भेटूया पुढील असाच नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.